नमस्कार मंडळी, तर हे लॉग आहे रविवारी सकाळचा. तर शनिवार जे आहे पूर्ण संगमेशचा क्रिकेटमध्ये किंवा मित्रांसोबत ह्याला ग्रोसरीला जायला असं संपलेला होता, म्हणजे गेलेला होता. आणि आम्ही बसलो घरी सगळे, कारण प्रज्योत प्रत्युषाला पण सर्दी आलेला आहे परत. त्यामुळे आम्ही काय बाहेर वगैरे इथेच थोडंसं वाक केला, पण बाकीचं सगळं टाईम घरी स्पेंड केला. आणि आज पण गेलेले आहेत संगमेश क्रिकेट खेळायला, पण आज छोटा आहे मॅच 8 ते 10चा. सो ज्या पार्कला आम्ही खेळायला जातो, म्हणजे मुलं प्रज्योत प्रत्युषा तिथेच आहे, त्यामुळे आम्ही पण जायचा विचार केला. नाश्ता आमचा झालेला आहे तिघांचं, संगमेशसाठी बांधून घेतलेला आहे आणि त्याच्यासोबत एक स्पेशल म्हणजे लाडू पण घेतलेला आहे आम्हाला खायला म्हणून, कारण मला कुठलंही मील असू द्या, सकाळचं, संध्याकाळचं किंवा दुपारचं, त्याच्यानंतर मला थोडंसं स्वीट खाऊ वाटतं, पण त्यांच्यासोबतच खाऊ म्हणून पॅक करून घेतलेली आहे. तसं संगमेशचं एकच दिवस होता, काल खेळायला पाहिजे होता त्यांनी, पण त्यांनी सकाळी उठून चहा बनवायला लागले. वाटलंच मला, म्हणलेच होते मी त्यांना की काहीतरी प्लॅन आहे तुमचं, चहा बनत आहे आज. तेव्हापर्यंत काही नाही सांगितले, पण चहा पिऊन निवांतमध्ये आरामात 8पर्यंत म्हणजे आरामात चहा पिलो. पिऊन झाल्यानंतर म्हणतात आज पण क्रिकेट आहे, जाऊ का? कारण प्रज्योत सक्तीने त्यांना नको म्हणतो, कारण त्यांचं शनिवारी होता ना, पूर्ण शनिवारी स्पेंड केले त्यांनी. तर आज आमचा दिवस आमच्यासोबत स्पेंड करायचं म्हणलेलं होता, म्हणून तेवढं प्रेमाने चहा बनवून हे करून त्याला दूध दिले, सगळं करून विचारले, मग नको म्हणता आलं नाही आम्हाला. तर हे आलो आम्ही त्यांच्या क्रिकेटच्या ग्राउंडला. भरपूर टीम आहेत, सगळ्या टीमसोबत एवढं प्रेम आहे ना त्यांना की त्यांनी मॅच नाही तर आम्ही म्हणलो की <laughs> मॅच चूज करतील तसले त्यांनी. तुम्ही दाखवते मी पुढे पण, म्हणजे टाईम मिळाला की मॅच बघायला चालू करतात फोन काढून, खेळायचं झालं की बघायचं करायचं, किंवा मित्रांसोबत कॉल करून पण मॅचबद्दलच बोलतात ते. तर इथे आहे, क्लिअरली दिसत नाही आहे, प्रज्योत काढत आहे व्हिडिओ. आणि आम्ही इथेच पार्क केला कार, पार्क करून गेलो. संपलेला आहे, 10 वाजताच पोचलेलो होतो. त्यानंतर इथे प्लेग्राऊंडला आलेलो आहे.
सावकाश, स्विंग वगैरे लागणार. पत्तूचं छोटा छोटा हे काय घालून आली खुल्लं. कुठे चालली? इकडे ये, बस ये.
प्रत्युषाला आधी पार्कमध्ये गेल्या गेल्या सगळीकडे एक्सप्लोअर करायचं असतो, ओळखीचं ओळखीचं वाटतो, त्यामुळे ती स्विंगमध्ये पण नाही बसली.
ह्याला ह्याला करा, पाप बसून टाकलाय, पाय लागत नाही, काय करणार. पत्तू येणार मध्ये नाही तर.
प्लेग्राऊंड मस्त आहे इथे, फिरायला पण मोठं जागा आहे. तर इथे चालू झालेलं आहे प्रत्युषाचं मजा घ्यायचं टायमिंग. ती 100 वेळा उतरायचं चढायचं उतरायचं चढायचं करत असती. तिला काय हातात पकडून ठेवायचं हिंमत होत नाही आता, तिकडे लांब खेळत आहे ती एकटी.
हे म्हणतो छोटा मॅच आहे.
हे बघा, इथं पण फोन पटकन. रेस्ट मिळालं, टाइम मिळालं की मॅच. सुशीला बनतो आमचा. सिम्पल रेसिपी एक नुसतं, तर त्यात प्रजोत खात नाही सिलँट्रो, जिरे आणि कांदा. आणि ह्यांना जिरा पावडर घातले ना त्यांनी खातो, पण ह्यांना जिरा नसल्याशिवाय मजा येत नाही. <laughs> मग यांच्यासाठी कांदा मोठे घालते, ते पण मजा येत नाही. पण काय करणार आता, किती वेळा फोडणी देणार. आणि त्याला परत सर्दी आल्यामुळे टेस्ट येत नाही त्याला. काही न घालता नुसतं हे फोडणी दिले तर दिसायला नको, पण खाऊ शकतो त्याने टेस्ट आलं तर. काल टेम्परेचर जे आहे 21 डिग्री होता हायेस्ट, आज 27 होणार आहे. तर कालच फुल गरमी होता, आज कसं होणार आहे माहिती नाही. म्हणून आम्ही सकाळ सकाळीच आलो. अजून आत्ता 10:30 वाजत आलेत, 10:30 वाजलेत आता. आणि इथं आल्यानंतर थोडं पण रेस्ट नसतो, <laughs> करायचं नाही, कारण इथे भरपूर मुलं असतात ना, मुलांना सोडता येत नाही असं. सो त्यांच्या मागं, त्याच्या मागं एकटे, हिच्या ह्याच्या मागं, हिच्या मागं एकटे फिरावं लागतं. सगळे एक असलेले मुलं, मुलं एकटे असलेले, दोघं मस्त पॅरेंट्स टाइम स्पेंड करतात इथं येऊन बसून. आम्हाला नाही होत तसं. सँडमध्ये पण सोडता येत नाही. सँडमध्ये खेळायला लागले ना, आम्ही तिथंच बसू शकतो, पण यांना सर्दी खोकला आला परत. प्रत्युषाला आलता ना, हे प्रज्योतला आला, स्कूलमधनं आलाय वाटतं यावेळी. त्याच्यासोबत हिला पण, दोघं सोबतच खातात, पितात, खेळतात. येणार असते. येऊन पोचली सँडमध्ये, येऊन पोचली तू. थंड आहे मम्मा, तेवढं जास्त थंड नाही पण काढून ठेवतं.
सँडपासून अवॉइड करत होते, तिकडेच खेळवत होते, पण लक्ष जातोच मुलांचं. तिला माहीत आहे पण दिसत नव्हतं एवढंच. आणि प्रज्योतला त्याला सांगून गप्प बसवले होते. ही आली नंतर तो पण येईल आता.
कॅब कॅब काल भरपूर बघितली ती स्कूटर खेळताना घरासमोरच दिसले.
कसं करते मामा ते?
Cab cab.
कुठं बघितली डक ती?
आताच ऊन कसलं आहे, घरासमोर आलते ना तिथले, आतले बाहेर फिरते ते मस्त.
हा ते नाही.
प्रजू इकडे ये. कुठे आहे?
मग हात पकडायचा कार येत आहे.
कॉक्रोच आहे. इथनं चला आतनं.
या आहे, चल इथं.
तर इथे आहे जे वॉटर पार्क आहे, आता समर आलेला आहे, चालू होईल लवकरच.
हे वॉटर पार्क चालू होणार आहे बाबा. प्रजू, स्नेक आहे बघ ते, स्नेक. स्नेक मधनं पण पाणी पडते वाटायला मला. तिथं स्नेक आहे ना. ए पाण्यात मामा साईडला जागा ये. तिला वाटलं डायरेक्ट पाण्यातच जाणार आहे. कडू बाकीचे येऊ दे ना येऊ दे ना, एवढं येतंय. चला पत्तीला पाठवा. पजू ला उचलून टाक.
प्रत्य प्रत्य इकडे बघ.
फोटो मध्ये बघितला असं करा.
Oh my God. प्रज्जूचं नाव दादा नाही आता म्या म्या कुठनं शिकली का माहित. ही आली, दोघं पळापळ केले, हिला उचलावं लागलं. माझ्याकडेच येते ती, डॅडांकडे नको म्हणली तर. हे बघा इथं मोठं बाळ खरंच आहे ते. प्रति नो तिकडं. ते इथले त्याच्या एवढे जे मुलं आहेत त्याच्या एवढं काय अजून एक एक वर्ष मोठे असलेले, कारण सगळे एका स्कूलमध्ये येतात ना. एक दिवस पण लेट नाही, दिवस पण मागं पुढं असेल ना लगेच म्हणजे त्याच क्लासमध्ये घेतात. ह्याचं एक्झॅक्ट आहे, करेक्ट आहे. मग त्यांनी त्याच क्लासमध्ये गेला. एक दिवस जे मागे आहेत 6 वर्षाचे आधीच, म्हणजे आता 7 होत आलेले आहेत, त्यांनी ह्याच क्लासमध्ये आहेत. मग त्यांनी आणि ह्याला त्यांचे मुलं जे आहेत लगेच स्कूलवरनं आल्याला उचलून घेऊन जातात सगळे. <laughs> आणि मोठं आहे, मोठं दिसतंय, वेट जास्त आहे म्हणून आम्ही लवकरच त्याला लाड करायचं सोडून दिलो, म्हणजे उचलून. सावकाश सावकाश, गाडी स्पीड कर. आत्ता ग्रोसरीला जायचंय. बाकीचे ग्रोसरी हे सॉरी छोटे जे आहेत ते इथंच वॉलमार्ट बंद करतो. इथं जाऊ शकतो आम्ही कार घेऊन. आणि कारला ते हे लिहिलेलं आहे ना अजून की न्यू ड्रायव्हर म्हणून, मग ते लवकर काढावं लागतंय. हां, काईट उडवू शकतो पण आता नको. आता जाऊ, ग्रोसरी करायचंय. मग मला ना तिकडे लांब जे आहे तिथे ड्रायव्हिंग करायचं शिकायचंय. शिकून शिकून प्रॅक्टिस झालं की ते काढून टाकायचं. जास्त दिवस किती महिने ठेवायचं ना अजून, कारण मी याच रूटला सेम सेम रूटला चालवून चालवून मला मी परफेक्ट नाही झाले अजून. न्यू रूट आलं की थोडंसं एकदम हे होतं, मला घाबरते कुठं घ्यायचं कुठं नाही म्हणून. म्हणून तसले मोठ्या रूटला जाऊन पूर्ण परफेक्ट व्हायचं आहे. उघडलं बहिणी.
तर इथे पार्क झालेले आहेत आमचे दोन्ही कार.
गो गो गो.
ओ मम्मा, तुझी वारा नाही रे.
हे नको, ते काढू नको दा.
हां, नको म्हणता तर करायचंच आहे, असं असतं यांचा.
<laughs> मला काय माहित, तूच करता दरवेळी, तुझा डॅडांचंच ते आपोआप उडालाय बघ आज. मी मी म्हणा पडला पडला पडला. हे भगवान, तुम्ही दोघांना पण देऊ नका, तुम्ही घ्या. सोड. ए नो, इथं डॅडांना दे. पच्ची सोड, पच्ची सोड.
हा होतंय, हा.
हा हा.
ये हात काढतो, हात हात.
तू अडकली.
हे बघ वर वर, हे बघ वर, हे बघ तुझं सावली खाली खाली पळालं ना. हो हो, ते सावलीला पकड जा तू, जा, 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 जा. सावलीला पकड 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 पकड.
प्रज्योत आला आमच्यासोबत होता, पण जाणार त्यांच्या डॅडासोबत होता. प्रत्युषा नको म्हणते ती सरळ, ती माझ्यासोबतच येते म्हणते. आणि इथे होल फूडला गेलो तर असं एकदम एक क्षणासाठी वाटलं ह्यांना बघून की करदंट <laughs> बनवून ठेवलेले आहेत, पण अलीकडे इकडं तिकडं पाहिले तर वाटलं नाही आहे ते, तर इथे ट्राय करण्यासाठी ठेवलेले असतात. आम्हाला काही आवडत नाही आहे, मुलं खाऊन बघतात. आणि इथे मी जे लाडू घेऊन गेलते ते लाडू कसं बनवले सांगते मी. तर तिथे काय खायचं झालं नाही म्हणून मी घरी आणून घरीच खाल्ले. तर हे प्रत्युषासाठी जेवण बनवले होते मी, ते सांगितले होते सगळे पीठ जे आहेत मिक्स करून ड्रायफ्रूट्स, त्यात निम्मं ड्रायफ्रूट्स आणि निम्मं पीठ असतो, ते बनवले होते. पण बडीशोप आणि सेसमे सीड्स घातल्यामुळं प्रत्युषा खाल्लेली नव्हती, खात नव्हती ती. त्यामुळे ते त्यात अजून थोडंसं मी काही गोष्टी ॲड करून डिंक वगैरे, खाण्याचा डिंक आणि गूळ वगैरे ॲड करून थोडं खोबरं ॲड करायचं राहिलं. आणि पिन्निया म्हणून असतात, पिन्नी के लड्डू म्हणून, त्यात त्याचं रेसिपी पाहिलं तर असंच होतं सेम, पण बेसन आणि रागीचं, रागी पण नाही घालत, बेसन आणि आटा घालते त्यांनी, व्हीट फ्लावर. आणि मस्त भरपूर साजूक तुपात बनलेले आहेत, मस्त झालेले आहेत, सगळ्यांना आवडले.